नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आले. हो मित्रांनो, शेतकरी बंधूंसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शासनातर्फे लवकरच तुमच्या सातबाऱ्यामध्ये सर्वात मोठा बदल केला जाणार आहे मित्रांनो. हो, अतिशय महत्त्वाचा बदल आता तुमच्या सातबाऱ्यात शासनातर्फे केला जाणार आहे. तुमच्या सातबाऱ्यात जे तुमचे वैयक्तिक वाद होत आहेत, तुमचे जे गटागटावरनं किंवा तुमच्या भावकीमध्ये जे तुमचे वाद होत आहेत, या वादांना आळा घालण्यासाठी किंवा या वादांना कंटाळून म्हणा, तर हे वाद टाळण्यासाठी शासनातर्फे तुमच्या सातबाऱ्यामध्ये आता सर्वात जबरदस्त बदल केला जातो मित्रांनो. हो, अतिशय महत्त्वाचा बदल तुमच्या सातबाऱ्यात केला जाणार आहे. तर हा बदल नेमका कोणता आहे, चला सविस्तर बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या सातबाऱ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की एकेका सातबाऱ्यामध्ये किती किती नावं असतात. एखाद्या सातबाऱ्यामध्ये 19 नावं आहे, एखाद्या सातबाऱ्यामध्ये 20 नावं आहेत, एखाद्या सातबाऱ्यामध्ये 25 नावं असतात. एक satbara तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती नसेल, 32 नावं मी स्वतः बघितली मित्रांनो. हो, 32 नावं मी स्वतः बघितली आहेत. तर ही जेवढी नावं आहे मित्रांनो तुमची, या सर्व नावांमुळे यामध्ये काय होते, तुमचे आपसी वाद वाढतात मित्रांनो. हो, समजा विचार करा, तुम्हाला एखादं कर्ज वगैरे काढायचंय, बरोबर? तर तुम्हाला कर्ज वगैरे काढायचं असेल तर तुम्हाला उतारा द्यावा लागतो. उतार्यात एवढी नावं बघितली की समोरचा पर्सन ऑटोमॅटिकली तुम्हाला त्यांचं संमतीपत्र वगैरे, त्यानंतर तुम्हाला त्यांचं संमती मागतो, बरोबर? मग तुम्हाला संमतीपत्र तयार करायला गेले, त्यांच्या सही शिक्का सर्वांची संमती घ्या. परत त्यांना एखादा त्यात एखादा मेंबरने जर अडून पडला, बरोबर, एखादा व्यक्ती तुमच्या भावकीत जर काही भांडणं असतील, तुमची वैयक्तिक पर्सनल काही भांडणं असतील आणि त्यामध्ये जर एखादा व्यक्ती तुम्हाला नडून पडला तर तुमचं कामच होत नाही, बरोबर? तर अशामध्ये मित्रांनो शासनाचाही गोंधळ होतो आणि तुमचा सुद्धा भरपूर गोंधळ केला जातोय. तर यासाठी मित्रांनो तुमचे आपसी वाद मिटवावे व सोबतच शासनाचेही बरेचसे कागदपत्र वाचतायत मित्रांनो. त्यामुळे आता शासनाने तुमच्या सातबाऱ्याचे जे पोट हिस्से आहेत तुमचे, म्हणजे जे सामायिक क्षेत्र आहेत, त्यांची डायरेक्ट आता वाटप करण्याचं ठरवलंय आणि सर्व पोट हिस्स्यांची वाटप करून त्यांना नकाशे सुद्धा दिले जात आहेत मित्रांनो. हो, पोट हिस्स्यांची मोजणी करून डायरेक्ट आता तुम्हाला त्यांचे नकाशे सुद्धा शासनातर्फे वाटप केले जाणार आहेत मित्रांनो. आता हल्ली तुमचं ॲग्रीस्टॅक सर्वात महत्त्वाचं सांगतो बघा, ॲग्रीस्टॅक जर तुम्ही आतापर्यंत काढलं नसेल मित्रांनो, त्वरित जाऊन तुमच्या जवळच्या सेतू सुविधा कार्यालयात जाऊन ॲग्रीस्टॅकचं फार्मर आयडी तुम्ही जर अडून काढलं नसेल तर काढून घ्या. का मित्रांनो, कारण एकदाच तुमचं ॲग्रीस्टॅकचं फार्मर आयडी तुम्ही तयार केलं म्हणजे बघा तुमच्या सातबाऱ्याच्या नोंदी, तुमचे ह्या ज्या पोट हिस्से आता शासनातर्फे जो बदल केला जाणार आहे तो बदल, त्यानंतर तुमच्या satbara उतारा, तुमच्या वारसाच्या नोंदी, जेवढेही तुमच्या नोंदी असतील किंवा इतर तुम्ही जितकेही फेरफार केलेली असेल सातबाऱ्यामध्ये, सर्व रेकॉर्ड तुमचं या फार्मर आयडी मध्ये एकाच ठिकाणी दिसणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला हे फार्मर आयडी काढणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि शासनातर्फे का तुम्हाला फार्मर आयडी सांगितलंय, तर तुमच्या सातबाऱ्यामध्ये आता तुमच्या सातबाऱ्याचा मोजणी करणं चालू आहे मित्रांनो. हो, मोजणी म्हणजे तुमच्या सातबाऱ्यामध्ये बदल करणं चालू आहे, कारण पोट हिस्स्याची आता तुम्हाला वाटप करून त्याच्यातर्फे तुम्हाला डायरेक्ट नकाशे शासनातर्फे दिले जाणार आहेत मित्रांनो. यासाठी तुम्हाला हे फार्मर ID शासनातर्फे तयार करायला सांगितलेले आहे. आणि तुमचे जे तुम्हाला माहिती असेल कदाचित की तुमच्या सातबाऱ्याचं ऑनलाईनचं नोंद कधी झाली मित्रांनो, तुम्हाला कदाचित माहिती नसेल, मी सांगतो तुम्हाला. 2015 साली तुमचं महसूलचं रेकॉर्ड सर्व ऑनलाईन झालं मित्रांनो. हो, 2015 नंतर तुमचा आतापर्यंत जेवढ्याही तुमच्या नोंदी असतील, वारसाच्या नोंदी म्हणा, हक्क सोड केलेली असेल, तुम्ही कितीही फेरफार केलेला असो, तुमच्या जेवढ्याही नोंदी असतील त्या सर्व तुम्हाला ऑनलाईन तुमच्या तलाठी सरांकडे मिळतीलच. पण 2015च्या आधीच्या ज्या जुन्या नोंदी आहेत त्या तुम्हाला कुठे मिळणार आहेत? तर तुमच्या 2015च्या आधीच्या ज्या जुन्या नोंदी आहेत त्याचं कामकाज म्हणजे त्यांना ऑनलाईन करण्याचं कामकाज सुद्धा महसूल विभागाकडून त्वरित तातडीने केलं गेले मित्रांनो. हो, आणि त्याच नोंदी साईटवर अपलोड सुद्धा झालेले आहेत. म्हणजे आता तुम्हाला डायरेक्ट एकाच ठिकाणी तुमच्या जुन्या नोंदीपासून ते नव्या नोंदीपर्यंत, शेवटच्या नोंदीपर्यंत आताच्या सर्व एकाच ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. म्हणून सर्व शेतकऱ्यांना शासनातर्फे वारंवार सूचना सुद्धा दिल्या जात आहेत आणि मी सुद्धा तुम्हाला सांगतो, खरंच फार्मर ID काढून घ्या मित्रांनो. अजूनही तुम्ही तुमचा फार्मर ID किंवा किसान कार्ड काढलं नसेल तर त्वरित तुमच्या जवळच्या आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे CSC सेंटरवर जाऊन तिथं फक्त तुमचं आधार कार्ड घेऊन जा. आधार कार्ड नेलं की तुमचा एखादा जो गट नंबर असेल तुमच्या शेताचा किंवा सर्वे क्रमांक असेल तो त्यांना सांगा, ते डायरेक्ट तुमचा फार्मर ID 5 मिनिटात तयार करून देतील मित्रांनो आणि घर बसल्या तुमचं काम होईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुमच्या सातबाऱ्यात आता शासनातर्फे जे पोट हिस्से आहेत तर पोट हिस्स्याची मोजणी करून त्यांचे नकाशे सुद्धा तयार केले जाणार आहेत आणि ते नकाशे तुम्हाला डायरेक्ट एकाच साईटवर अपलोड केले जातील. म्हणजेच तुम्हाला आता तुमच्या भावकीमध्ये जे भांडणं सुरू आहेत तुमच्या वैयक्तिक, ती भांडणं कमी होऊन शासनाचा सुद्धा गोंधळ थापेल आणि शासनाला सुद्धा तुमचं एखादं प्रकरण वगैरे तुम्ही काय करायला गेले तर तिथं तुम्हाला काही अडचण येणार नाहीये मित्रांनो. सोबतच मित्रांनो बातमी सर्व शेतकऱ्यांच्याच कामाची घेऊन आलोय. हो, पीएम किसान मध्ये तुम्हाला माहिती आहे की वार्षिक पीएम किसानचे 6,000 रुपये एका शेतकऱ्याला मिळतात, बरोबर. आणि महाराष्ट्र शासनाने आपल्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 6,000 अजून वाढवून दिलेत, म्हणजे 12,000 रुपये एका शेतकऱ्याला शासनातर्फे दिले जात आहे, बरोबर. परंतु आता त्यात आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी यांच्याद्वारे भर घालत तुम्हाला आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत 3,000 रुपये अजून वाढवून दिलेले आहेत मित्रांनो. म्हणजे आता तुम्हाला पीएम किसान व नमो शेतकरी हे टोटल जे 12,000 रुपये मिळत आहेत त्याऐवजी आता तुम्हाला प्रत्येक शेतकऱ्याला 15,000 रुपये मिळणार आहेत. म्हणजे आता तुम्हाला 3,000 रुपयाचा एक हप्ता येईल, म्हणजे तुमचे 6,000 रुपये हे आणि 9,000 रुपये नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे, असेच तुम्हाला डायरेक्ट 15,000 रुपये टोटल सर्व शेतकऱ्यांना PM किसान योजना व नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे मिळणार आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो शासनातर्फे सर्व शेतकऱ्यांना अतिशय महत्त्वाच्या लवकरच तुम्हाला बघायला मिळेल, तुमच्या तहसील कार्यालयात असो किंवा तुमच्या तलाठी कार्यालय असो तुमच्या गावचं किंवा तुमच्या गाव पातळीवर जे चावडी असते मित्रांनो तिथं तुम्हाला लवकरच तुमच्या सातबाऱ्यामध्ये अपडेट बघायला मिळणार मित्रांनो. हो, लवकर याचं कामकाज शासनातर्फे सुरू केलं जाणार आहे, तातडीचे आदेश सुद्धा दिले जाणार आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या 11 तालुक्यांमध्ये तुमच्या सातबाऱ्यामध्ये जे बदल करायचे आहेत किंवा तुमच्या पोट हिश्श्यांची मोजणी करून त्यांचे नकाशे तयार करण्याचं काम 11 तालुक्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे. यामध्ये तालुके कोणकोणते हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये मित्रांनो. जसं काही नवीन वरतून अपडेट येईल तसं तुम्हाला कळवलं जाईल, बरोबर. परंतु सध्या तरी फक्त 11 तालुक्यांमध्ये शासनातर्फे हा प्रयोग राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय आणि लवकरच शासनातर्फे तुमच्या सर्व सातबाऱ्यांमध्ये बदल करण्याची प्रक्रिया सुद्धा केली जाणार आहे. आशा करतो की मी जी तुम्हाला माहिती दिली आवडली असेल आणि माहिती आवडलीच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.